आपण टेक्स्ट फंक्शनच्या सिरीजमधील पार्ट फोर पाहणार आहोत. कुठल्याही टेक्स्टमध्ये असलेली अनावश्यक स्पेस कशी रिमूव्ह करायची किंवा त्या टेक्स्टमध्ये किती डिजिट आहेत त्याची संख्या कशी मोजायची किंवा एखादे टेक्स्ट परत परत लिहायचे असेल तर ते रिपीट कसे करायचे ते आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकुया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी वर्कबुक ओपन केलेलं आहे. यामध्ये पहा text function part four. या text function part फोरमध्ये आपण काय शिकणार आहोत पहा, ट्रिम फंक्शन, लेन फंक्शन आणि रेप्ट फंक्शन. चला आपण एक्झाम्पल वन पाहूया. यामध्ये हे ट्रिम, लेन, रेप्ट ही तिन्ही फंक्शन दाखवलेली आहेत आणि त्यातलं आपण एक एक उदाहरण पाहणार आहोत. तर यातलं ट्रिम फंक्शन काय करतं, अनावश्यक स्पेस रिमूव्ह करतं. हे दोन शब्दांमधील सिंगल स्पेस ठेवते आणि त्यापेक्षा जास्त जर स्पेस असेल तर ती काढून टाकते. पाहूया trim function equal to trim. इथे विचारलं टेक्स्ट, टेक्स्ट कोणतं घ्यायचे तर हे टेक्स्ट घेणार आपण. एंटर केलं तर इथे मात्र आपल्याला ही टेक्स्ट रिमूव्ह केली त्यांनी, कारण ह्या रमेश आणि कुमार यामध्ये साधारण तीन स्पेस आलेले होत्या. तर आता इथे फक्त एकच स्पेस ठेवलेली आहे आणि ही स्पेस काउंट करायची असेल तर आपण पुन्हा पाहूया. इथे पहिल्यांदा लेन फंक्शन वापरून पाहू. लेन आणि हे ए थ्री घेतलं आपण टेक्स्ट. इथे चौदा डिजिट दाखवलेले आहेत. तर इथे रमेशचे किती सहा डिजिट आहे, कुमारचे किती आहे पाच, सहा आणि पाच अकरा आणि स्पेस एक घेतली तर बारा होते, पण इथे चौदा दाखवलेत, म्हणजे इथे तीन स्पेस दाखवलेले. आणि आता आपण ह्या एक्स्ट्राच्या स्पेस रिमूव्ह कशा केल्या तर ट्रिमनी केल्या. ट्रिम रमेश इथे पहा हे आले. तर हेच जर आपण पुढे घेतलं इक्वल टू लेन आणि हे मांडलं तर आपलं स्पेस किती येते पहा, बारा येईल. असं हे ट्रिम काम करतं. दोन शब्दांमध्ये जास्तीची जी स्पेस असेल ती काढून टाकतं. तसंच आपण लेन पाहणार आहोत. आता लेनमध्ये इक्वल टू लेन टेक्स्ट द्यायचे तर टेक्स्ट आपण हे देणार आहोत एच आर, एंटर केलं तर इथे इथे पहा आपल्याला स-, सरळ सरळ दिसते की इथे डिजिट अकरा आलेले आहेत, पण प्रत्यक्षात इथे डिजिट मात्र चारच दिसतात. एम डी एन ई असे चारच डिजिट दिसतात.
मग इथे अकरा का आले? तर ह्या टेक्स्टमध्ये जास्तीच्या स्पेस आहेत आणि त्या स्पेस घालवायला लागतात. मग त्या स्पेस घालवायच्या असतील तर आपण ह्या लेन फंक्शनमध्ये आपण इथे डबल क्लिक करूया. ह्या लेन फंक्शनमध्ये आपण ट्रिम वापरूया. ट्रिम, हे ट्रिम आलं आणि एंटर केलं. इकडे ब्रॅकेट क्लोज केलं नाही त्यामुळे हे आलं, ओके केलं, ब्रॅकेट क्लोज. तर ट्रिमने ते जास्तीचे जे डिजिट होते स्पेसचे ते घालवले आणि इथे करेक्ट आपल्याला उत्तर आलेलं आहे. तर तिसरं आहे याच्यात रेप्ट. रेप्ट काय करते तर कुठलेही कॅरेक्टर असेल ते रिपीट करतं. तुम्ही सांगाल तितक्या वेळा रिपीट करतं. पाहूया, इक्वल टू रेप्ट. इथे आपण हा ए फाईव्ह घेणार आहे, ए फाईव्ह कॉमा दिला आणि आता पुढे विचारले नंबर ऑफ टाइम्स, किती वेळा रिपीट करायचे, तर इथे आपण देऊया सेवन दिलं, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. तर इथे आपल्याला उत्तरादाखल काय आलेले पहा, तीन स्टार आलेले आहेत. आपण हे सात वेळा रिपीट करायचं म्हटलेलं आहे, म्हणून आता इथे आपण पहिल्यांदा ट्रिम वापरूया. ट्रिम टेक्स्ट इथलं दिलं ए फाईव्ह, एंटर केलं. आता इथे हे एकच आलं पहा. जर आपण इथे लेन मांडलं, लेन इथेच मांडू ना आपण, लेन मांडलं आणि इथे सी फाईव्ह दिलं तर काय होईल पहा, एकच आलेले आहे. आणि हे ए फाईव्ह दिलं तर किती येते पहा, ए फाईव्ह दिलं, ए फाईव्हनी इथे चौदा आलं पहा, ए फाईव्हनी उत्तर चौदा आलं. म्हणजे इथे अनेक स्पेस आहेत ह्या सेलमध्ये. आता आपण हे ट्रिमनी इथे स्पेस एकच आणलेली आहे पहा. आता ट्रिम केल्यानंतर आपण परत इथे आपला रेप्ट फॉर्म्युला मांडणार आहोत. तर त्यासाठी इक्वल टू रेप्ट, रेप्ट आलं, नंतर टेक्स्ट विचारले, टेक्स्ट ए फाईव्ह दिलं, कॉमा दिला आणि नंबर ऑफ टाइम्ससाठी आपण सेवन दिलं आणि एंटर केलं. तर इथे हे सेवन आलं. आपण अनावश्यक स्पेस होती ती काढल्यानंतर इथे उत्तर बरोबर आले. आता आपण पुढे जाऊया एक्झाम्पल टू कडे. आता इथे ट्रिम आपल्याला खऱ्या अर्थाने कळेल पहा. आणि ट्रिम हे फंक्शन विशेषतः डाटा क्लीन करण्यासाठी वापरले जाते. इक्वल टू ट्रिम, आपल्याला टेक्स्ट कुठलं घ्यायचे तर हे बी थ्री, बी थ्री घेतलं आणि एंटर केलं. तर इथे पहा ह्या बी थ्री मध्ये पुढे जिथे जेवढे काही अनावश्यक स्पेस त्यांनी काढून टाकले. इथे आपण असं मांडूया, लेन मांडून ठेवूया, लेन पण बी थ्री घेऊया, एंटर केलं, इथे सव्वीस आले आणि हे सगळं आपण पुढे ड्रॅग करून ठेवूया, हे पुढे ड्रॅग करून ठेवूया, कारण आता इथे सत्तावीस आले पहा. आणि इथे डिजिट किती आहेत पहा, एक दोन तीन स्पेस धरून चार झाले आणि हे पाच, सहावी स्पेस, चार आणि सहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस एवढेच आहेत. आता आपल्याला इथे हा फॉर्म्युला आलेला आहे, ट्रिम मांडलेला आहे. ट्रिम आपण ड्रॅग करूया. ट्रिम ड्रॅग केलं. आता इथे आपल्याला अनावश्यक जी स्पेस होती ती सगळी इथे गेलेली आहे. पहा, तर ती गेलेली आहे ते कशावरून समजणार आपल्याला? इथे परत आपण लेन मांडू, लेन, आणि आता सी थ्री देऊया इथे, कारण आपण स्पेस घालवले, याच्यात जी स्पेस आहे अनावश्यक ती स्पेस घालवली, ती इथे आलेली आहे आपल्याला, तर म्हणून आता लेन दिली. इथे पहा एकवीस आलं, हे मी पुढे ड्रॅग करतो, पुढे ड्रॅग केलं. पहा इथे बी कॉलममध्ये जे टेक्स्ट आहे त्यामध्ये हे डिजिट मोजलेले आहेत त्या टेक्स्टचे, आणि सी कॉलममध्ये ट्रिम केल्यानंतर आलेलं जे टेक्स्ट आहे त्याचे डिजिट मोजलेले आहेत. इथे पहा फरक, हा फरक दिसतोय आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला ट्रिमनी डाटा क्लीन करता येतो. एक्झाम्पल थ्री कडे वळूया आपण. इथे लेन फॉर्म्युला आपण वापरणार आहोत. लेन हे फंक्शन या टेबलमध्ये आता आपण दाखवलेले आहे. प्रत्येक सेलमध्ये वेगवेगळा डाटा आहे पहा, त्यामध्ये काही ठिकाणी स्पेस पण असू शकते. लेन त्या टेक्स्टमध्ये असलेल्या स्पेससह काउंट करते, जेणेकरून तुम्हाला कळेल की या सेलमध्ये अनवॉन्टेड स्पेस किती आहे आणि अनवॉन्टेड स्पेस काढून टाकण्यासाठी तुम्हाला ट्रिम वापरता येते. तर आपण पहिल्यांदा लेन पाहू. Function is equal to len, इथे आपण टेक्स्ट विचारले तर ते टेक्स्ट हे घेणार आहोत बी थ्री आणि एंटर केलं. इथे आठ आली. तसंच आपण पुढे जाऊया, ड्रॅग करूया. हे इथे आठ आलेले स्पेस आणि इकडे आलेले हे अकरा. इथे प्रत्यक्षात चारच डिजिट आहेत, एक दोन तीन चार, परंतु इथे आठ आलेले, म्हणजे यामध्ये स्पेस जास्तीची आहे ती पण काउंट केलेली आहे. इथे पण दिसणारे फक्त पाचच आहेत, एक स्पेस धरली तर सहा होतील, पण इथे मात्र अकरा आले. इथे पहा अंकित महाजन, इथे अंकित हे सहा आहेत, महाजन हे सात आहेत, सहा आणि सात तेरा आणि एक स्पेस धरली तर चौदा यायला पाहिजे, परंतु इथे सोळा आले. तसंच इथे पण आहे, जास्तीची स्पेस आहे. आता लेन हे काउंट करतं आणि ट्रिम काय करतं तर ती स्पेस काढून टाकतं. आता ट्रिम इथे वापरू आपण. इथे पहा ए बी सी डी आलं ट्रिमनी आणि इथे B space eighty five forty seven आलं पहा, म्हणजे अनावश्यक स्पेस जिथं होती ती काढून टाकली. ती शेवटच्या याच्यात सुद्धा कळते आपल्याला. पहा ए निलेश एवढंच दाखवले गेलं. तर लेन आपल्याला जी काही स्पेस असेल ती धरून काउंट करतं इथे डिजिट्स. आणि आपल्याला इथे समजा ह्या ठिकाणी करेक्ट डिजिट यावे असेल तर आपण ह्या लेनमध्ये ट्रिम फंक्शन वापरू शकतो. ट्रिम आपण इथेच घेऊया ना, इथेच घेऊया. डबल क्लिक करतो, फॉर्म्युला इथे दिसायला लागेल. इथे आपण ट्रिम फंक्शन वापरू, म्हणजे उत्तर येताना अनावश्यक स्पेस काढून डायरेक्ट उत्तर येईल. ब्रॅकेट क्लोज करायचं राहिलं, हे पहा इथे डायरेक्ट चारच आली. आता आपण ट्रॅक करूया. ट्रॅक केल्यानंतर इथे सहा आली बरोबर, हे चौदा आली, इथे सहा एक सात आणि एक आठ ही बरोबर आली पहा. तर असं हे लेन आणि ट्रिम हे काम करतं. आपण अजून एक्झाम्पल पाहणार आहोत. एक्झाम्पल फोर, इथे आपल्याला रेप्ट हा फॉर्म्युला पाहायचा आहे. रेप्ट म्हणजे रिपीट. इथे दिलेले टेक्स्ट दिलेले इथे पहिल्या कॉलममध्ये आणि दुसऱ्या कॉलममध्ये दिले किती वेळा रिपीट करायचं, आणि तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला आता रिझल्ट काढायचा आहे. तर रेप्ट हे रिपीट करतं, म्हणजे हे टेक्स्ट रिपीट करणार आहे. Equal to rep text, text कुठलं घ्यायचं तर हे घ्यायचं. कॉमा दिला, number of time, number of टाइमसाठी आपल्याला बी थ्री द्यायचे आणि आता ब्रॅकेट क्लोज करा, एंटर करा. तर इथे पहा हे टेक्स्ट पाच वेळा रिपीट झालेलं आहे. आता आपण पुढे फक्त ड्रॅग करणार आहोत. हे पहा जेवढे जेवढे टाइम दिलेलं आहे तेवढ्या तेवढ्या वेळा हे इथे असलेले टेक्स्ट रिपीट झालेलं आहे. आपल्याला समजा इथे पाच ऐवजी आपण सात दिलं तर ते सात वेळा येईल. अशा प्रकारे रेप्ट हे फंक्शन रिपीट करतं आणि रेप्ट हे वेगवेगळ्या ठिकाणी आवश्यक तिथं वापरलं जातं, वेगवेगळ्या प्रकारे वापरता येतं रेप्ट आपल्याला. पुढे जाऊया पाच नंबरला. इथे मात्र एक इंटरेस्टिंग आहे. इथे पहा स्टुडंटची नावं दिलेली आहेत आणि त्या प्रत्येक स्टुडंटने किती रेटिंग मिळवलेलं आहे ते त्याच्या नावासमोर दिलेलं आहे. आणि इथे रेटिंग जे आहे ते फाईव्ह स्टार रेटिंग आहे, म्हणजे मॅक्झिमम फाईव्ह स्टार दिले जातील असं हे रेटिंग आहे. परंतु इथे जेवढं रेटिंग मिळवलं असेल विद्यार्थ्यांनी, समजा हे तीन घेतलं तर तीन स्टार डार्क डार्क दिसतात म्हणजे, आणि बाकीचे दोन स्टार फेंट दिसतात, वेगळ्या प्रकारचे दिसतात. तर हे आपल्याला फॉर्म्युलाने कसं आणता येईल ते आपण पाहणार आहोत. आणि त्यासाठी हे जे स्टार इथं मांडलेत ते इथे बाजूला घेतलेले आहेत. पहा इथे हा एक स्टार आहे आणि हा एक स्टार आहे आणि त्याच्या पुढे आकडे मांडलेले आहेत. तर हे नेमकं काय आहे ते पहिल्यांदा आपण पाहून घेऊया. हे स्टार आणि हे आकडे यांचा संबंध काय आहे ते पहिल्यांदा पाहून घेऊया. इथे मी काही आकडे घेणार आहोत, दोन्ही एकत्र करून ड्रॅग केलं. आपल्याला एकशे एकाहत्तर आणि एकशे ब्याऐंशी पाहायचे म्हणून पुढे जावं लागेल. चला इथपर्यंत आलो आपण. आता इथे मी चार हे फंक्शन मांड वापरणार आहे. इक्वल टू कॅर, कॅर आलं आणि ते इथे नंबर मागतंय, तर नंबर म्हणून आपण हा देणार आहे जे वन आणि एंटर केलं. तर ह्या कॅर फंक्शन इथे मात्र आपण फॉन्ट कुठला वापरतोय पहा, ॲप्टॉस नॅरो हा फॉन्ट वापर आणि त्या ॲप्टॉस नॅरो नॅरोनी पुन्हा कॅर हे इथं वापरल्यानंतर हे साईन आलेले आहे आपल्याला. आपण हे ड्रॅग करू शेवटपर्यंत. हा पूर्ण ड्रॅग झाला पहा. दोनला काहीच साईन दिसत नाही किंवा काहीच दिसत नाही. इथे पुढे आकडे आलेले आहेत पहा, काही साईन आलेले आहेत, आकडे आलेले आहेत, अल्फाबेट आलेले आहेत. अल्फाबेटमध्ये पहा कॅपिटल आलेले आहेत, इथे पुढे स्मॉल लेटर्समध्ये आलेले. आपण आपल्या टार्गेटकडे जाऊया. तर इथे टार्गेटला पहा, ह्या ॲप्टॉस नॅरो ह्या फॉन्टमध्ये आपण जेव्हा कॅरेक्टर चार वापरलं, चार फंक्शन वापरलं, तेव्हा इथे एकशे एकाहत्तरला त्यांनी तर एकशे एकाहत्तरला त्याने हे ॲरो दाखवलं आहे पहा, डबल ॲरो. आणि दुसरं आपलं होतं एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशीला काय दाखवले पहा, हे साईन दाखवलेले. परंतु मग इकडे आपल्याकडे जे एकशे ब्याऐंशी आणि एकशे एकाहत्तरला जे साईन्स आले, स्टार आलेले, ते का आलेले आहेत पहा. तर इथे परत आपण हे मांडलेले एक ते पुढे आकडे मांडलेले आहेत. इथे मात्र आपण काय केलेले पहा, इथे जे मांडताना कॅर हे फंक्शन मांडलेले आपण, हे पहा इथे मी डबल क्लिक केलं तर तुम्हाला कॅर फंक्शन दिसेल, परंतु इथे वेगवेगळी साईन्स दिसतात. ती ही साईन का दिसतात, हे कॅर फंक्शन मांडलेले आपण, तर ही वेगवेगळी साईन का दिसतात, तर इथे आपण विंगडिंग्ज हा ही स्टाईल फॉन्टची वापरलेली आहे पहा, विंगडिंग्ज. आणि ह्या विंगडिंग्ज वापरून आपण जे इथे आपल्याला जे पाहायचं आहे ना, तर त्या विंगडिंगमध्ये हे पहा एकशे एकाहत्तरला हा स्टार आलेला आहे आणि एकशे ब्याऐंशीला काय आलेला आहे पहा, एकशे ब्याऐंशीला हा स्टार आला आहे. तर आपण इथे विंगडिंगचे साइन्स घेतलेले आहेत, हे जे साइन्स घेतलेले आहेत हे विंगडिंगमधून घेतलेले आहेत आणि त्याला नंबर आलेला आहे एकशे एकाहत्तर आणि एकशे ब्याऐंशी. तर ह्या ह्याचा वापर करून आपण अशा प्रकारे आपण मांडणार आहोत. चला तर पाहूया. आता हे मी काढून टाकतो इथून, हे काढून टाकलं तर आपण इथे फॉर्म्युलाने रिझल्ट आणणार आहोत. तर आता पहा आपण इथे हे सगळं पहिल्यांदा सिलेक्ट करून विंगडिंग हा फॉन्ट इथे मांडायचा आहे आपल्याला. विंगडिंग्ज हे विंगडिंग झालं. तर आता ह्या पाच सेलसाठी आपण विंगडिंग्ज हा फॉन्ट्स लावलेला आहे आणि आता आपण इथे आपला फॉर्म्युला मांडणार आहोत. इथे इक्वल टू मांडलं, इक्वल टू इक्वल टू नंतर इफ घेतलं, इफ घेतलं आणि इफ टॅबने पुढे गेलो, ब्रॅकेट ओपन झालं. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला ब्रॅकेट ओपन झाल्यानंतर, तर स्पेस द्यायची आहे. स्पेससाठी आपण डबल इन्व्हर्टेड कॉमा मांडला, कॉमा दिला. म्हणजे आपण फॉर्म्युला मांडताना काय करतोय माहिती आहे का, if B three हा असेल इक्वल टू ब्लँक असेल तर, ब्लँकसाठी आपण डबल इन्व्हर्टेड कॉमा घेतलाय, तर तर काय करायचं आहे, रेप रेप्ट हा फॉर्म्युला वापरायचा, R E P T rept. Rept मांडल्यानंतर टॅबनी पुढे गेलो, टॅबनी पुढे गेल्यानंतर रेप्टच्या अंडर टॅबनी पुढे आल्यानंतर इथे ब्रॅकेट ओपन झालेले आहे पहा, आणि त्या ब्रॅकेटच्या आत आपल्याला पुन्हा कॅर वापरायचा आहे formula, C H A R C H A R हा फॉर्म्युला वापरला. टॅबनी पुढे आलो आणि त्याच्या आत आपल्याला वन एटी टू मांडायचे. आता one eight two one eight two मांडलं, ब्रॅकेट क्लोज केलं, कॉमा दिला, इथे कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर आपण काय करणार आहेत, रेटिंग किती पाहिजे, कितीचे इथे पाचचे, तर ते पाचचं दिलेले, नंबर ऑफ स्टार्स ते तर पाच, पाच दिलं. त्यानंतर कॉमा दिला आपण, कॉमा दिला, कॉमा नाही अगोदर इथे क्लोज करावं लागेल आपल्याला, हे स्टेटमेंट क्लोज केलं आणि मग कॉमा दिला. आता परत रिपीट फंक्शन वापरणार आहोत आपण, तर त्यासाठी काय करायचं की इथे पहा, इथे हे रेप्ट फंक्शन आपण इथपर्यंत कॉपी करूया किंवा असंही असंही करता येईल आपल्याला, पूर्णच कॉपी करूया ना आपण. हे कॉपी केलं, कॉपी केलं आणि इथे पेस्ट केलं, कंट्रोल व्ही नी पेस्ट केलं. आता पहा, हे पेस्ट झाल्यानंतर आपल्याला इथे इथे एकशे ब्याऐंशी ऐवजी वन एटी टू ऐवजी वन सेवन्टी वन मांडायचे. वन सेवन्टी वन मांडल्यानंतर आपण पुढे जाऊया. इथे पुढे आलो, पुढे आल्यानंतर कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर आपण आपलं इथलं हे घेणार, रेटिंग घेणार आहे, हे बी थ्री बी थ्री इथं मांडलं आणि ब्रॅकेट इथं क्लोज झालंय. हे ब्रॅकेट क्लोज झाल्यानंतर इथे पुन्हा आपण अँड मांडणार, अँड मांडलं आणि इथे परत हे पेस्ट केलं. सुरुवातीला जे आपण कॉपी केलं होतं ते परत तिथं पेस्ट केलं. तर हे पेस्ट केल्यानंतर आपल्याला परत इथे आता इथे कॉमा द्यायचा आहे आपल्याला, कॉमा दिला आणि आता इथे परत आपण पाच मांडणार आहोत. पाच काय आहे तर मॅक्झिमम स्टार किती द्यायचे ते पाच आहेत. आणि मायनस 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 काय करायचं आहे तर बी थ्री बी थ्री. आता आपण इथे ब्रॅकेट क्लोज केलं, पुन्हा फायनल क्लोजिंग केलं आणि एंटर केलं. इथे आपल्याला पहिल्यांदा बी थ्री घ्यायचं होतं, ते राहून गेलेलं होतं. बी थ्री इक्वल टू, आणि इथे सुरुवातीलाच म्हटलं जातं if B three equal to blank असं म्हटलं जातं. तर हे राहिलेलं होतं आपलं. तर एंटर करूया. तर एंटर केल्यानंतर आपले हे फाईव्ह स्टार आलेले आहेत. फाईव्ह स्टार का आले तर माधवचं रेटिंग काय आहे फाईव्ह आहे, म्हणून फाईव्ह स्टार आले. आपण आता हेच पुढे जाऊया, पुढे ड्रॅग करूया. हे पहा, रमेशचे फोर स्टार आहेत म्हणून हे फोर आलेले आहेत आणि हा फेंट आलेला आहे, वेगळा आलेला आहे. तर अशा प्रकारे हे आले. हे अमोलमध्ये ते काहीच नाही आहे, ब्लँक आहे, म्हणून हे सगळे असे आलेले आहे. म्हणजे ब्लँकसाठी असे दाखवलेत त्यांनी. अशा प्रकारे हे हे अनेक ठिकाणी हे स्टार रेटिंग वापरलं जाते. आपण बऱ्याच वेळा पाहत असाल की एखाद्या साईट वगैरे त्यांचं रेटिंग किती देणार तुम्ही हे देतात, तेव्हा हे असे रेटिंग दाखवले जातात. आपल्याला अनेक ठिकाणी हे वापरता येऊ शकते. चला तर पुढे जाऊया. एक्झाम्पल सिक्स. इथे पण आपण रेप्ट फॉर्म्युला पाहणार आहोत, पण वेगळ्या प्रकारे पाहणार आहोत. रिझल्ट हा ग्राफिकली दाखवणार आहोत, तर तो कसा पाहायचा ते पाहूया आपण. रिझल्ट ग्राफिकली. तर इथे फॉर्म्युला मांडूया आपण. Is equal to rept, rept आलं. इथे टेक्स्ट विचारले तर टेक्स्टसाठी आपण इन्व्हर्टेड कॉमामध्ये हे साईन टाकणार आहोत, जे बॅकस्पेसच्या खाली आहे, दोन उभ्या रेषा असलेले असं जे साईन आहे ते शिफ्ट करून प्रेस केल्यावर हे साईन येईल. त्याच्यानंतर हा डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज केला, कॉमा दिला आणि आता नंबर ऑफ टाइम्स विचारले पाहिजे, म्हणजे हे रिपीट किती वेळा करायचे, म्हणजे ही हा दंडा जो दिला आहे तो रिपीट किती वेळा करायचा आहे, तरी ते आपल्याला इथे ए थ्री सेलवर क्लिक करायचे, म्हणजे हंड्रेड टाइम्स आलं. हे ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं, तर हे असं लांब लचक आलं पहा. आणि आता हा आपण ड्रॅग करणार आहोत. हे फारच मोठं होते, आपण जरा छोटं करूया. तर ते करण्यासाठी आपल्याला इथे येऊया, ए थ्री नंतर कर्सर आणला आणि इथे टू ने डिवाइड करूया आपण, डिवाइड बाय टू, एंटर केलं. हे पहिला सेल कमी झाला. आता हे पुढे आपण ड्रॅग करूया, हे सगळे सेल कमी झाले पहा ड्रॅग केल्यानंतर. आता आपल्याला काय काम करायचं आहे ग्राफिकली दाखवण्यासाठी, हे हे सुद्धा दिसतंय पहा.
हे असे दिसतात. पुन्हा आपल्याला इथे फॉन्ट बदलायचा आहे. फॉन्ट बदलण्यासाठी इथे आपल्याला प्ले बिल असं टाईप करायचं आहे. तो फॉन्ट आहे एक play bill, P L A Y B I double L, play bill. Enter केले, इथे त्याने ह्या ग्राफिक्स आले पहा. तर अशा प्रकारे आपण हे ग्राफिक मांडू शकतो आणि ते रेप्ट फॉर्म्युल्याच्या साहाय्याने. तर इथे आपला टेक्स्ट फॉर्म्युला पार्ट फोर संपला आहे. परत भेटूया या सिरीजमधील पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.